सोलापुरातून गोव्याचे निसर्ग पाहायला जाणारे नव्वद टक्के प्रवासी हे सोलापूरचेच असल्याची माहिती फ्लाय नाईन्टी वन कंपनीने दिली आहे.
नऊ जून रोजी सुरू झालेल्या गोवा सोलापूर मार्गावरील विमानसेवेतील प्रत्येक खेपेला सरासरी एक्केचाळीस प्रवाशांचा प्रतिसाद मिळाला आहे. सोलापूरहून गोव्याला जाण्यासाठी कर्नाटकमधील विजयपूर जिल्ह्यासह धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील प्रवासीही येत आहेत. मात्र आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेसारखा मोठा उत्सव झाला तरीही गोव्याहून पंढरपूर आणि अक्कलकोटला येणाऱ्या भक्तांची संख्या अगदी बोटावर मोजण्याइतकीच होती. गोव्याहून सोलापूरला जाणाऱ्या प्रत्येक दिवसांच्या फेरीची आकडेवारी पाहता गोव्यातून सोलापूरला येणाऱ्या प्रवाशांपेक्षा जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक आहे. हा फरक सध्या तीस प्रवाशांचा आहे. तो याहून अधिक असता मात्र बारा जुलै रोजी तांत्रिक कारणामुळे विमानसेवा रद्द झाली होती. परिणामी काही प्रवाशांनी बदल्यात परतीची तिकिटे घेतल्याने तेरा व चौदा जुलै रोजी येणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक आहे. अन्यथा हा फरक त्र्याहत्तर प्रवाशांचा होता. नऊ जून ते अकरा जुलै दरम्यानची आकडेवारी लक्षात घेतल्यास हा त्र्याहत्तर प्रवाशांचा फरक निदर्शनास येतो.